ये जो गणपति का त्योहार हुआ, जो 10 दिन सभी लोगों ने बड़े धूमधाम से मनाया, आप दो शब्द कुछ कहना चाहेंगे पवार साहब?
नमस्कार, जय शिवराय. माझं नाव सुनील पांडुरंग पवार, संजीवनी सामाजिक सेवा संस्थेचा मी संस्थापक अध्यक्ष. आता जो माझ्या मित्रांनी मला जो प्रश्न विचारलाय गणपती सणाबद्दल, सर्वप्रथम तर गणपतीच्या सर्व शुभेच्छा आपल्या भारतवासियांना माझ्याकडून, माझ्या संस्थेकडून. भिवंडी शहर हे आपलं सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारं शहर आहे आणि या शहरामध्ये सगळे जाती धर्माचे लोक मिळून मिसळून आनंदाने सर्व सण साजरे करतात. तर गेल्या वर्षी काही समाजकंटकांनी गणपती विसर्जनच्या दिवशी प्रॉब्लेम वंदरपट्टी नाक्याला काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट केला होता. तो प्रॉब्लेम क्रिएट केला, ते नशीब आपले आमदार साहेबांनी तिथे तो प्रॉब्लेम तिथे स्वतः जातीने लक्ष घातला. महेश शेठ चौगुलेंनी तो प्रॉब्लेम तिथे तिथल्या तिथे थांबवला. पोलीस प्रशासनाने व्यवस्थित कंट्रोलमध्ये केलं आणि सर्वप्रथम तर पोलीस प्रशासनाचा मनापासून धन्यवाद आहे की ह्या वर्षी त्यांनी खूप चांगली कामगिरी केली. पोलीस प्रशासनाने भिवंडीत कुठेही 10 दिवसाच्या गणेशोत्सवाला डागबोट लागलेला नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ह्या वेळेस गणपती या सणामध्ये आपल्या मुस्लिम बांधवांचा सुद्धा मिलाद उन नबी ईद हा त्योहार आल्या सण त्यांचा आला होता, तर त्या लोकांनी पण खूप चांगलं कोऑपरेट केलं. आणि अशीच अपेक्षा आहे भिवंडीतल्या वासियांकडून का सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन या काम करा, सगळे सण साजरे करा. कारण भिवंडीतला प्रत्येक नागरिक त्रस्त आहे, कुठे कामासाठी, कुठे दैनंदिन जीवनासाठी, कुठे घरातली जबाबदारीनुसार. तर ते असं आपण आनंदाने सर्व एकत्र जर राहिलो तर सगळ्या गोष्टी पार पडत असतील. आणि या भिवंडी शहराला कुठेही डागबोट लागणार नाही, कुठल्याही पॉलिटिकल लीडरला डागबोट लागणार नाही आणि पोलीस प्रशासनाला कुठे डागबोट लागणार नाही, अशी इच्छा मी भिवंडीतल्या वासियांना सांगतोय. काही समाजकंटक असतील त्यांना सोडून द्या, विषय त्यांचा सोडून द्या. समाजकंटक हे समाजकंटकच असतात, पण जातीने आपण एक दक्ष नागरिक म्हणून नेहमी सतर्क राहा. काही जर अडचण असेल तर समोरच्या आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवा आणि एकदम भाईचाऱ्याने राहा. असे जो या 2025चा गणेशोत्सव जो सण साजरा झाला आपला, एकदम जबरदस्त व्यवस्थित झाला. गरीब लोकांपासून श्रीमंतांपर्यंत हा सण साजरा झालेला आहे. 10 दिवसाचा उत्तम झालेला आहे, कुठेही डागबोट लागलेला नाहीये. तसेच मी माझ्या पुन्हा एकदा संस्थेतर्फे पूर्ण भारतवासियांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. तसंच मुस्लिम माझ्या भाऊ बंधवांना ईद मिलाद उन नबीच्या पण सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. आपण इंडियन आहोत हे विसरू नका. आपली ओळख ही इंडियन आहे. बाहेर कुठं गेल्यानंतर विचारत नाही तू हिंदू आहे का मुस्लिम आहे. बाहेरच्या कंट्रीत गेल्यानंतर लोक विचारतात, इंडियन आला बोलतात. म्हणून कुठल्याही जाती धर्माच्या लोकांनी ही विसरू नका. आपण इंडियन आहोत. आपलं आपल्या देशावरती प्रेम पाहिजे, आपल्या प्रत्येक नागरिकांवरती आपलं प्रेम पाहिजे.
आणि ते प्रेम सदैव ठेवा. कुठल्या जातीचं आहे म्हणून प्रेम करू नका. I am Indian, we Indian, proud feel करा. आपल्या भारतासाठी जे बलिदान दिलेलं आहे स्वातंत्र्यासाठी, त्यांच्यावर प्राऊड फील करा. आपल्या भारताच्या सीमेरेषेवरती जे जवान आपले लढतात, घरदार सोडून, कुटुंब सोडून 24 तास तिथं बसले, आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी, देशातल्या लोकांच्या संरक्षणासाठी बसलेले असतात ते. त्यांचा विचार करा डोक्यामध्ये का ते आपलं परिवार सर्व सोडून जबाबदारी पार पाडतात. तसं आपण सुद्धा स्थानिक लेवलला इथे आपल्या जबाबदारी आपण पार पाडल्या पाहिजेत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.